गुरुवार दिनांक 4 september रोजी सायंकाळी 5 वाजता faijpur येथील प्रांताधिकारी कार्यालयात लब्बैक मल्टीपर्पज फाउंडेशन faijpur यांच्या वतीने निवेदन देण्यात आले व जामनेर तालुक्यातील बेटावद आणि yawal तालुक्यातील दहीगाव येथील मुस्लिम तरुणांच्या हत्येप्रकरणी दोषी असलेल्या संशयितांवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी व या गुन्ह्याची सखोल कारवाई करून दोषींवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. faijpur येथील प्रांताधिकारी कार्यालयात लब्बैक मल्टीपर्पज फाउंडेशन faijpur यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द येथे काही समाजकंटकांनी पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सुलेमान रहीम पठाण व 21 वर्ष या तरुणाची कॅफेमध्ये मित्रपरिवारासोबत असताना हिंदुत्ववादी प्रवृत्तीच्या तरुणांनी त्याला लक्ष्य करून निर्दयीपणे त्याला मारहाण करून त्याची हत्या केली. त्याचप्रमाणे दहीगाव येथील इम्रान patel या तरुणाची देखील कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली. तेव्हा या दोन्ही गुन्ह्यातील संशयितांवर मकोका लावण्यात यावा व या गुन्ह्याचा सखोल तपास करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. सदर निवेदन देते प्रसंगी लब्बैक मल्टीपर्पज फाउंडेशनचे शेख इरफान, शेख इलामाल, शेख आसिफ नुरुद्दीन, असा मुदस्सर, के मोहसिन शब्बीर, शेरू साबिर खरीफ, प्रेम इस्माईल मतील, मुजावत उन सोहेल खान सह आदींची उपस्थिती होती. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
और अपना एक तो मल्टीपर्पज फाउंडेशन है, आप भी जानते हो। तो हम ये चाह रहे सिर्फ कि ये जो घटनाएं अपने तालुके में, ज़िले में हो रही हैं, ये इंसानियत पे सरासर जुल्म है, चाहे वो कोई भी समाज का हो। अगर कोई आदमी गलती करता है या कोई किससे गलती हो जाती है, वो कोई भी समाज का हो, कोई भी धर्म का हो, तो पुलिस प्रशासन से पहले वो जो कम उसके पहले कंप्लेंट मिल जाए। आप जैसे लोग बैठे प्रशासन, आपके पास भी दे सकते हो कि भाई ऐसे ऐसा मैटर है, आप थोड़ा इस पर ध्यान करो। डायरेक्ट आदमी को जान से मार देना ये रूल के खिलाफ है सर। तो अपना मुल्क हिंदुस्तान है, ये हिंदुस्तान के अंदर मजहब का कोई मतलब नहीं मानता। ये अपने जो बुजुर्ग थे, पुरख थे, इन्होंने बहुत मेहनत से, जद्दोजहद से मुल्क को आज़ाद किया। इसके लिए क्या गया है कि अमन चमन से यहाँ पे लोग हैं और अपना मुल्क अमन पसंद ही रहे। लेकिन कुछ लोग ऐसे हैं जो कोई भी समाज में वो थ्रेट एलिमेंट करने की कोशिश करते हैं। तो ऐसे लोगों को सख्त से सख्त सज़ा मिलनी चाहिए, उनके खिलाफ कार्रवाई होना चाहिए, उनके खिलाफ मौका को लगना चाहिए। जो भी कड़क कायदे के हिसाब से उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए। इस बात का निवेदन आपको हम देना है, हम सब फाउंडेशन के लोग हैं। नहीं मानना उधर सब आ जाएंगे हमारा। मुझे पहले तो ये फोटो हमारा ले ले, फिर तेरा ले लेंगे। हाँ।
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.